आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे है की आपल्याकडं निधी नाही आहे सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजेन पालकमंत्री तुला पाहिजेन एकमेकात आमच्यात भांडणं आहेत ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत खऱ्या अर्थाने हे दोन्ही लोक हे एक आहेत वरती सरकारमध्ये एक आहेत बाहेर एकत्र बसतायत अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मिटिंग एकत्र युती करून लढण्याच्या मिटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडं निधी नसल्यामुळं